तमाम शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. फायनली PM किसान योजनेचा 20वा हप्ता खात्यामध्ये जमा. केंद्र सरकारकडून PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आणखीन पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. शासनाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेली आहे. कोणती सूचना आहे सविस्तर व्हिडिओ पहा. अगदी 2 मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पैसे आले नसतील तर ही सूचना तुम्ही जाणून घ्या, तुमच्यासाठी गरजेची आहे. सूचना पाहण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. PM किसान योजना असो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असो किंवा कृषीची कोणतीही योजना असो, या सर्व योजनांची अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्याचे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत या संदर्भातली माहिती देखील सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे अजिबात विसरायचं नाही सबस्क्राईब करण्यासाठी. चला करून टाका सबस्क्राईब. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. या ठिकाणी पहा, खूप दिवसापासून रखडलेला हप्ता म्हणजे नमो शेतकरी सॉरी PM किसान योजनेचा 20वा हप्ता. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जूनमध्ये मिळणार होता, जूनमध्ये मिळाला नाही. जुलैमध्ये मिळणार अशी अपेक्षा होती. 18 ते 19 जुलैला हा हप्ता मिळेल सांगण्यात आलेलं, पण तसं झालं नाही. त्यानंतर पहा, हा हप्ता आता शेतकरी बांधवांना डायरेक्ट 2 ऑगस्टला वितरित करण्यात येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. या ठिकाणी पहा, तर पाहू शकता 20वा जो हप्ता आहे तो देशाच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून 2 ऑगस्ट रोजी हा हप्ता वितरित करण्यात येईल अशी माहिती 2-3 दिवसापूर्वी आपल्याला देण्यात आलेली होती केंद्र शासनाच्या वतीने. यामध्ये 9.7 करोडपेक्षाही अधिक PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत आणि या सर्व लाभार्थ्यांना म्हणजेच 2.7 करोडपेक्षा जास्ती असणाऱ्या लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा जो हप्ता आहे 20वा हप्ता, या 20व्या हप्त्याचं डिजिटल हस्तांतरण 2 ऑगस्ट सकाळी 11 वाजता करण्यात येईल अशी माहिती मिळालेली होती. आणि आता पहा, सकाळपासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी अपडेट, त्यांच्यासाठी नवीन सूचना. आता नवीन सूचना आहेच, परंतु PM किसान योजनेसंदर्भात आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे PM किसान योजनेतील लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये चौपट वाढ झालेली आहे. 4 पट ही संख्या वाढलेली आहे आणि या वाढलेल्या शेतकऱ्यांना आता हप्ता जमा होत आहे. ज्यांना हप्ता आला नाही त्यांनी त्यांची KYC जी आहे ती तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे. KYC केल्याशिवाय पैसे येणार नाहीत. सोबतच पहा, तुमचं बँक खातं जे आहे ते आधार लिंक करायचं आहे, ते पण DBT link करायचं आहे. DBT link नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यासोबतच फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन देखील गरजेचं आहे. फार्मर ID काढावं लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील PM किसान योजनेचे. तर या बेसिक गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे eKYC करून घेणे, सोबतच आधार DBT link करणे आणि तुमचं बँक खातं अद्ययावत असायला पाहिजे. त्यासोबतच तुमचा मोबाईल क्रमांकही लिंक असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हप्ता पडल्या पडल्या मेसेज मिळेल. आणि फार्मर IDसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर या चार महत्त्वपूर्ण सूचना आहेत, चार महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. ज्या शेतकऱ्यांना नव्याने या योजनेमध्ये भाग घेतलेला आहे, ज्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे, चौपट वाढलेल्या शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण सूचना लागू असणार आहेत. हप्ता जमा व्हावा असं वाटत असेल तर या सर्व बेसिक गोष्टी पूर्ण करून घ्या. PM किसान योजनेच्या इथून पुढच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.